सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. देशात एकूण 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. दरम्यान आज चौथ्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. बारामती मतदारसंघाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. मतदान पश्चात ईव्हीएम ठेवलेल्या गोडाऊनचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद झाले आहेत. गेल्या 45 मिनिटांपासून हे सीसीटीव्ही बंद असल्याची माहिती आहे. सुप्रिया सुळे यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया यांनी हा आरोप केला आहे. काहीतरी काळंबेरं होण्याची शक्यता आहे, असा संशय देखील खाबिया यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात बारामती मतदारसंघातील मतदान पार पडले. त्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूमला जमा करण्यात आले. या ईव्हीएम सीसीटीव्हीच्या निगराणीखाली ठेवण्यात आलेले आहेत. कुठलाही गैरप्रकार घडू नये म्हणून प्रशासनाचे गोदामावर लक्ष आहे. मात्र गोदामातील सीसीटीव्ही गेल्या 45 मिनिटांपासून बंद असल्याचा आरोप करण्यात आला आहे. आज सकाळी 10 वाजून 25 मिनिटांपासून हे सीसीटीव्ही बंद पडलेले आहेत, असे खाबिया यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.